नमस्कार, पूजास किचनवर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण खूप साऱ्या फ्रूटचे जाम बघतो, पण हा जाम एकदम नॅचरली आणि घरच्या घरी केलेला आहे. तर हा जाम तुमच्या मुलांना तुम्ही नक्की करून द्या. आणि हा जाम मी केलेला आहे स्ट्रॉबेरीपासून. तर स्ट्रॉबेरी मी ही विकत आणलेली होती आणि एकदम इझी पद्धतीत मी असा जाम तयार केलेला आहे. हा तुम्ही पोळीसोबत किंवा ब्रेडसोबत खाऊ शकता. तर चला सुरुवात करूया. स्ट्रॉबेरी ही आपल्याला बाजारमध्ये सहजपणे भेटून जाते, पण ही स्ट्रॉबेरी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, म्हणजे मिठाच्या आणि सोड्याच्या पाण्यात धुवून घ्यायची आहे. आणि ही खायला थोडी आंबट असते, तर खूप छान हिची चव लागते. तर मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे एका बाउलमध्ये आणि त्यात थोडासा सोडा आणि थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ आणि सोडा आपल्याला का टाकायचा आहे, जे आपल्या स्ट्रॉबेरीवर किटाणू वगैरे मावा पण असू शकतो, तो मावा पूर्णपणे निघून जातो आणि मरण पावतो. त्यासाठी आपल्याला ही स्ट्रॉबेरी अशी स्वच्छ करून घ्यायची आहे आणि साधारण 5 मिनटं आपल्याला यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. 5 मिनटं आपण ही स्ट्रॉबेरी साईडला ठेवून व्यवस्थित पुन्हा 5 मिनिटांनी कामाला घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे 5 मिनिटांनंतर मी स्ट्रॉबेरी अशी काढून घेतली आणि त्यामधील पाणी किती खराब होतं. आणि पुन्हा मी अशी दुसऱ्या पाण्याने पण धुवून घेतली आणि तिच्या पाठीमागचा जो हिरवा भाग आहे तो पण आपल्याला काढून टाकायचा आहे. आणि हिरवा भाग काढल्यानंतरही आपल्याला पुन्हा पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहे. तर असे छोटे काप आपल्याला का करायचे आहे, जेव्हा आपण जाम करतो ना तेव्हा हे पटकन असे वितळले जातात. तर तुम्ही पुढे बघू शकता. तर असे मी काप करून घेतलेले आहे एकदम छोटे. आणि त्यानंतर मी 2 लिंबू आणि एक पॅन असा गॅसवर ठेवून घेतला आहे. आणि गॅसवर आपण ती स्ट्रॉबेरी त्या पॅनमध्ये टाकून साखर टाकली आहे चवीप्रमाणे. तुम्हाला कितपत गोड आणि किती फिक्कं पाहिजे त्यावर तुम्ही इथे साखरेचा वापर करू शकता. तर मी इथे अशी साखर टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपल्याला इथे साखर टाकल्यावर इथे पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. म्हणजे हा जाम आपण जेव्हा करतो ना तेव्हा चमचा देखील आपल्याला पाण्याचा ओलसर नकोय, कारण का की आपला जाम जास्त दिवस टिकणार नाही पाण्याचा द्रव जरी पडला तरी. तर इथे मी अर्ध लिंबू असं पिळून घेतलेलं आहे. तर लिंबाची थोडी चव वेगळी असते, आंबट गोड असा आपला जाम होणार आहे. तर तुम्हाला जर लिंबू टाकायचं असेल तर तुम्ही वापरू शकता, नसेल टाकायचं तर स्किप करा. तर लिंबू पिळून असं आपण पुन्हा परतवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता साखरेचं कसं पाणी झालेलं आहे.
तर असं ह्या साखरेच्याच पाकात आपल्याला ही पूर्ण स्ट्रॉबेरी मुरून द्यायची आहे. म्हणजे एकदम जेव्हा मुरते ना तेव्हा ती एकदम पतली होते. तर 10 मिनटं आपल्याला कमी गॅसवर मस्त शिजून द्यायचे आहे. तर गॅस आपल्याला फुल करायचा नाही, एकदम कमी गॅसवरच शिजून द्यायचे आहे. तर 10 मिनिटानंतर आपण बघूया की आपली स्ट्रॉबेरी कशी झाली आहे आणि ही अधूनमधून चेक करून घ्यायची आहे. तर 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपली स्ट्रॉबेरी कशी शिजत आलेली आहे आणि त्यामधील साखरेचं पाणी पण देखील आहे तसंच आहे. तर तुम्ही पुन्हा झाकण ठेवून द्या आणि पुन्हा 2-3 मिनटं शिजून घ्या. तर पुन्हा तुम्ही बघू शकता साखरेचं पाणी कसं मुरलेलं आहे आणि स्ट्रॉबेरी एकदम पतली झालेली आहे, म्हणजे त्या साखरेमध्ये पूर्ण वितळून गेलेली आहे. तर तो जो चमचा असतो ना त्याच्या पाठीमागच्या साईडनं अशी थोडी प्रेस करून घ्यायची आहे, म्हणजे जे चेपलेली राहते ना ती आणखीन बारीक होते. तर अशा पद्धतीचा आपला स्ट्रॉबेरी जाम तयार झालेला आहे. तर मी एका प्लेटमध्ये असा काढून घेतलेला आहे आणि हा थंड झाला की आपल्याला स्वच्छ बरणीमध्ये ठेवून द्यायचा आहे, म्हणजे भरून ठेवायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता किती लालचटक झालेला आहे. तर मी इथे मुलांना असं स्ट्रॉबेरी जाम केला म्हणून काही दमच पडत नव्हता, तसा खायला मागत होते, पण तो थोडासा आंबट गोड असतो आणि खोकल्याचं कसं थंडी थंडी चालू असल्यामुळे खोकला पटकन येऊन जातो. त्यामुळे मी इथे पटकन अशा 2-3 पोळ्या करून घेतलेल्या होत्या आणि त्यावर असा जाम स्प्रेड करून घेतलेला होता. आणि तुम्ही हा जाम पाव, बटर किंवा ब्रेड सोबत पण खाऊ शकता, पण मला तर हा पोळीसोबत एकदम छान लागतो. आणि पोळीसोबत म्हणजे कसं पाव वगैरे त्यांनी कसं जळजळ होते, तशी पोळी आपली खायला खूप छान लागते. आणि अशी गरम गरम पोळी जर तुम्ही मुलांना करून दिली आणि असा जामचा रोल जर करून दिला तर तुमचे मुलं आणखी सारखे जाम मागतच राहतील, कारण की माझ्या घरात ऑलरेडी तसंच झालं होतं. तर तुम्ही पण अशी स्ट्रॉबेरी विकत आणून असा जाम घरच्या घरी बनवा. आणि थोडासा जाम हा विकत आणायला गेलं तर खूप पैसे लागतात, तशी स्ट्रॉबेरी पटकन येऊन जाते आणि थोडेसे कष्ट घेतले ना तर आपले मुलं एकदम हॅप्पी राहतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही बघितलाच आहे तर नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये तेव्हा नक्की सांगा की तुमची रेसिपी कशी झाली होती. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. आणि आपल्या अशाच मराठमोळी रेसिपींचा पण आस्वाद घ्या आणि खात राहा, मस्त राहा आणि स्वस्त राहा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. Thank you.